मम्मी काय करायला?
मीशोवरनं ना 2 पार्सल मागवले होते, एक साथ येतच नाही ते, एक एक. बाब्बो तुम्ही दोघं काय करायला बरं?
चिमणी बघ काय केलं.
एक साथ येतच नाही. मला तर वाटलं होतं दिवाळीपर्यंत काही पार्सल येत नाही, पण आले. बाबो काय वाव, निघाले का बाहेर?
वड.
अरे कसलं मस्त आहे, छान आहे ना. 3 3 6 7 8 9 10 11. काल यायला पाहिजे होते, कालच्या दिवशी 11 दिवे लावतात ह्याला आपल्या धनतेरसला. पण छान आहे.
आता कधी लावायचे?
पुढच्या दिवाळीत, दिवाळी बाकी आहे ना अजून, लक्ष्मीपूजन बाकी आहे ना, लक्ष्मीपूजन दिवशी होते, दिवाळीच्या आतमध्ये आलं ना. आणि ह्याच्यामध्ये आहे लिप लायनर,
ठीक असते.
12 शेड आहेत. आता बरोबर आले का नाही माहित नाही. ओके मस्त आहे, बघूनच वाटायला. खोलून बघ.
ठीक आहे.
12 आहेत का?
हम्म.
3 3 6 7 8 9 10 12.
तुला पण पाहिजे.
तुझं काय आहे? मस्त आहे. हे लिपस्टिकच्या बाजूला लावायला लिप लायनर,
हम्म.
मस्त क्वालिटी आले. ह्याचे कलर वगैरे मी तुम्हाला असं हातावर ड्रॉ करून दाखवते कसे आहेत वगैरे. मस्त आहे. हे 12 आहेत, 2 पार्सल मागवले होते. आता एक रेसिपी शूट करायची आहे, ती शूट करते. म्हणजे तशी यूट्यूबचीच आहे, माझी पर्सनल रेसिपी नाही आहे, पण मला ती खूपच जास्त आवडली. म्हटलं की बनवू, कशी होते बघू. तर हे सुद्धा मी शेअर करते, ह्याचे कलर वगैरे कसे आलेत. मस्त आहे, मला तर आवडले हे. 12 आणि का आहेत 140ला काय तर मला हे 12 पडलेत, 140लाच म्हणजे 150च्या आतमध्येच 12 पीस पडलेले आहेत ते. मस्त. हे इथे चंपाकलीची रेसिपी बनवायची, त्यासाठीच नाही ते तूप आणि थोडंसं तेल ना गरम करायला ठेवले. ते मैदा चाळून घेते, थोडंच ट्राय करणार आहे, जमते की नाही माहीत नाही. आणि अजून एक मस्त छोटीशी गोष्ट पण बनवायची आहे मला, ते सुद्धा ह्याचंच बनवून घेते, मैद्याचंच. आधी मैदा चाळते, इथं तेल आणि तूप गरम व्हायला. असं छान छान काय असेल ना तर बनवायला अशी मजा येते. यूट्यूबवर अशीच रेसिपी बघताना मला ती रेसिपी भेटली होती आणि मला ती खूपच जास्त आवडली. म्हटलं ट्राय करायला काही हरकत नाही, ट्राय करू. लगेच बनणार आहे, टाईम पण नाही लागत आहे, लगेच बनते.
तसं फराळाचं काय नाही, हे चिमणीचे पप्पा आहेत ना, म्हटलं हेल्प करू लागते म्हणूनच हे राडा काढलाय. त्याने दोघं बाहेर आहेत, म्हटलं तोपर्यंत बनवते मी. तळायला थोडी हेल्प करायला बोलवेन चिमणीच्या पप्पांना. बस झालं, जास्त नाही आपल्याला बनवायचं. ह्याच्यामध्ये टाकायला ना ते चंपाकली कशी पिवळ्या कलरची असते ना, असा का कलर आहे, लेमन येल्लोच होईल ना, थोडा येल्लो कलर आणि ग्रीन कलर चिमणीच्या पप्पांना आणायला लावला होता, तोच थोडा टाकून घेते. नाही कलर नंतर टाकते, हे तूप आधी टाकते, नाही तर जळून बसायचं. एक बाबू ह्याला का आग लागली बरं, मी करायला जाते एक आणि होतं एक. बापरे, हे होतं का असं बाबा, असं होतं. मी काय तर करायला जाते ना असंच गोंधळ होतं. आता हे टाकलं तर करपेल 100% पीठ. जा जा बे. जाऊ दे, असंच ठेवते थोडा वेळ, बघते काय होतं. बोलण्याच्या नादामध्ये तेल जास्त गरम झालं, त्यामुळे त्याला जाळच लागला, पूर्ण जळल्यासारखं झालं. दुसऱ्या वाटीमध्ये ट्रान्सफर केलं ना तेव्हा ते जाळ गायब झाला. आता हे ह्या पिठामध्ये टाकून घेते. मला एवढं नाही आहे स्वयंपाकाचं जजमेंट. बाबा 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 बाबा, हे आता गरम आहे, ह्याच्यात हात घातला तर पूर्ण हात पोळल. थांबते थोडा वेळ. ह्याच्यामध्ये थोडासा कलर टाकून घेते. होते होते लेमन कलर तयार झाले. Yellow yellow yellow.
कोणा सांगू?
हे पिठामध्ये आधी तूप तेल टाकलेलं ना, चांगलं मिक्स करून घेते. जास्त काही प्रोसेस नाही याला, लगेच बनणारी रेसिपी आहे. पण आता हे बनवताना उद्योग किती होते दिसायला, <laughs> झालं लागायला पूर्ण. असं काय तर तयार झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. रेसिपी बनवणाऱ्याचं होते. भरपूर टाकलं ना, तूप पण टाकलं आणि थोडंसं तेल पण टाकलं मी, कारण एका रेसिपीमध्ये तूप टाकलेलं दाखवलं होतं, एकामध्ये तेल, मग मी दोन्ही मिक्स करून टाकले. केलं. याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर कणिक मळून घेते. बाबा जास्त टाकला का काय येलो कलर, पाणी टाकल्यानंतर फुल येलो दिसायला. छान वाटायला, लेमन कलर यायला. त्या पांढऱ्या पिठामध्ये कलर टाकलेला दिसेना, पण पाणी टाकल्यानंतर फुल कलर यायला. नशीब अर्धी पुडी नाही ओतली मी ह्याच्यात. त्या जाळाच्या नादामध्ये ना पिठात मीठ टाकायचं विसरले, आता टाकून घेतलं. आणि इथं मस्त असा गोळा मळून झालेला आहे. आता हे 10 मिनिटासाठी ना मुरण्यासाठी ठेवते, तोपर्यंत पाक बनवून घेते, कारण का तो गोडवाले बनवणार आहे, कारण का तो मला गोड आवडतं म्हणून. ते ठेवते साईडला आणि पटकन पाक बनवून घेते. इथे मी अंदाजानंच पाक बनवत आहे, कारण का मी परफेक्ट बनवणारच नाही ते मला माहीतच आहे, त्यामुळे अंदाजानंच बनवते,
29.5 एवढी चिमणी.
जास्त नाही बनवायचं. आपल्याला फक्त चंपाकळी ना ह्याच्यात बुडवून काढायचे, जास्त पण गोड नाही करायचं, त्यामुळेच थोडीशी साखर टाकले, कारण जास्त पण गोड नाही खाऊ वाटत. मैदा मस्त मुरलाय.
पाणी
आता हे बनवते, बघते कसं बनतंय वगैरे. अशी छोटीशी गोळी बनवून घ्यायची. याला लाटायचं. हा मॅट खूप जास्त कामाला येतोय मला.
थांब, तिला पाणी पिऊ दे. पाणी प्यायले.
पहिला आधी बघते कसं जमतंय वगैरे.
तोंडात आहे ती टाकायचं.
मध्ये काय तर करते.
गिळत नाही साईडला ठेवतोय.
कशाला
वाटलं आणली कशाला मग? म्हणजे मला कोणाचं देऊन टाकतो, विकून टाकतो बोलतो.
कोण बोलत? कोण
असं केलं आणि एक साईडला
बोलत?
गाडीवर जाऊन येऊ माहिती त्यांना पैसे
टाकतो माझे पैसे माझे पैसे.
अरे भाऊ, गाडीवर जाऊन
ते तळायला टाकते, बघते कसं होतं एक.
होय.
टाक चल. ये चल.
दुसरी प्लेट दे ना. इथे सगळे ना आधी बनवून घेतलं आणि नंतर तळायले. आधी मी बनवलं तळलं आणि लगेच गरमागरम पाकामध्ये टाकलं तर पूर्ण गाळच झालं त्याचं. पाकापेक्षा ना असं जास्त छान लागायले, मीठ वगैरे आहे ना त्याच्यामध्ये छान लागायले. मग आता व्यवस्थित बनवायले, आधी सगळे बनवून घेते, थोडा पाकामध्ये टाकून बघते कसं होते. आणि नाही जरी पाकामध्ये ओके झालं तर मग डायरेक्ट तसंच ठीक लागते. दिसा एक नंबर दिसतंय खरं ओरिजिनल चंपाकळीगत
चंपाकली.
दिसाय मस्त वाटतंय.
चंपाकली.
ही चंपाकळी ना बनवल्यानंतर इतकी सुंदर दिसत होती ना, मी तर फॅनच झाले होते हिचे. आणि मला विश्वासच बसत नव्हता की मी असं काही बनवलेलं आहे आणि खायला सुद्धा ना मस्त लागतं हे. आता मी ह्या चंपाकळ्या ना गोड पण बनवलेल्या आहेत आणि थोड्या ना सॉल्टी सुद्धा बनवले, दोन्ही पण ना खूप मस्त लागतात. तसंच ना तुम्ही तिखट सुद्धा बनवू शकता याला. आणि ही रेसिपी खायला जेवढी छान लागते ना तेवढी बघायला सुद्धा ना खूप सुंदर दिसते. आणि अशा छान छान गोष्टी बनणार असतील तर कोणाला नाही आवडणार अशा बनवायला.